मग याच्यापेक्षा मोठा पाहिजे होता. आले बघ असा चड्डीवर लावली आहे आणि तिकडं ऊन आहे. Hi guys, welcome to my new vlog. तर आता मी चाललोय कुठं तरी, सगळ्याच तयारी करतो. चला. हाय गाईस, हा ड्रेस कसा वाटतो बघा, नाहीतर चेंज करतो. फायनल लुक माझा हाच आहे, साधा सिंपल आपला. चला आता जाऊया. कुठे चाललोय आपण मी सांगतो तुम्हाला. कुठं चाललोय मी तुम्हाला सांगेल नंतर. ऑन the way मी समजेल तुम्हाला थोड्या उशिरात. चला निघूया. चहा पितो मग निघतो. चहा पितो ना निघूया. चला. सो चला आता आम्ही चाललोय, मी चाललोय ठाण्याला. ठाण्या किंवा डोंबिवलीला कुठे चाललोय मला माहिती, सॉरी डोंबिवलीला चाललोय. सो चला या जाऊया डोंबिवलीला. डोंबिवलीला तर तुम्हाला सांगतो कुठे जायचं ते. चला.
Two hours later.
हे आला बाई, एवढी वाट बघ बघायला लावलीस ना, एवढी वाट बघायला लावली. आतनं आतनं पोट झाल्यात. जस्ट भेटलाय. आता आम्ही चाललोय खायला, आता जाऊया. हा बाई, खूप राग आला याच्यावर, पण हे ठीक आहे, it's okay भाई. खूप दिवसांनी भेटलाय. चला या खाऊया चिकन भाकर आणि चिकन चपाती. चला या खायला. मौसम की बारिश हो रही है. सो हाय गाईस, आता आम्ही थांबलोय वाट बघत मित्राची. मित्र म्हणजे दुसरा मित्र येतोय. चाललोय मूवीला, मुंज्याला. अकराचा शो आहे, जाऊन बघूया. चला. सो कमिंग सुहाना सफर डोंबिवली के साथ, मयूर मयूरेश के साथ और केदार के साथ डोंबिवली में.
तिला फिरवलं म्हणून मी.
तो आम्ही पोहोचलोय.
कमी वाटतं ना वय?
आम्ही आलोय Munjya बघायला. सो आता जाऊया. अकरा शो आहे आणि आम्ही आलोय. चला बाय बाय. आलोय बघ असा चड्डीवर. सो चलो जाते. बघ ना तू, बघ ना.
Booking the entire auditorium for your two four.
माझा यही इम्पॉर्टंट आहे भावा. इंटरव्ह्यू झालाय बाबा तू तर बघूया. तुझा नाही येत, तू नाही येत. हे काय आला चड्डी आणून आणलंय बरोबर. तो आम्ही जस्ट आलोय, मूवी बघून आलोय. चाललोय टायमालाच टायमालाच म्हणजे यार स्पेस संपला. सो चाललोय घरी.
सगळ्यात जास्त कोण
Guys, good morning. Light लाव, लाईट लाव, लाव ना लाईट. सध्या मी जस्ट उठलोय, मयुरीच्या घरी आहे. फॅन नको लावू, लाईट लाव. या लाईट आहे, त्या लाईट आहे, सॉरी, या लाईट आहे. हां, आता असा खूप गोरा दिसतो का बरं? गोरा. जस्ट उठलोय, आता मी चाललोय, म्हणजे आता तयारी करतो, आंघोळ वगैरे करतो ना निघतो. नाही बिना आंघोळीचा घरी जाईल. कंटाळा आले सध्या आंघोळीचा. सव्वा तीन वाजता झोपलोय. हॅलो, जस्ट आलोय वॉकला, वॉकिंगला. आणि बाईचा रोड बघा कसं आहे, डोंबिवलीचे रोड. मला वाटलं आमचंच रोड असतात का इथं, माझं समथिंग चालू आहे. चला आता थोडा वॉक वॉक करू, म्हणजे खूप मोठा वॉक करू ना, मग निघू, आंघोळ वगैरे करू ना. Bye bye. आता मी जस्ट निघालोय मग त्याच्या घरातून. आता रिक्षा पकडतो, म्हणजे शो घरी जा रहा है. चला जाऊया. चालू कुठे? होय, चालले कुठे आपण? स्टेशन. हा, हाय गाईज, आता मी जस्ट स्टेशनला पोहोचलोय. हाय गाईज, आता मी जस्ट आसनगावला पोहोचलोय. गाडी वगैरे गाडी घेतली, निघाले आता घरी जायला. बघू, ऐका बघा, तिथे सावली आहे आणि तिकडे ऊन आहे. आई गो, काय नजर आहे, छे, एक नंबर. चला आता जाऊया. गाडी चालवतो, गाडी चालवतो, मोबाईल यूज नाही करायचा. चला या. आता मी जस्ट घरी पोहोचलोय, तयारी बिरी केली, फ्रेश वगैरे झालो, म्हणजे हातपाय धुतले, फ्रेश वगैरे झालो. आणि आता हा ब्लॉग इथे स्टॉप करतो, पुढचा पुढे बघू. आणि मला थोडंसं लवकर ब्लॉग येत नाही, सो समजून घ्या आणि खूप खूप सपोर्ट करा मला. चला, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय. झेंडा लावायला आलाय भाई.
ते खाली मात नाही, तू पाय वल्ल घेतोस.
वाव,
त्या मजबूत धर फक्त, त्या नको सोडू.
आमचं मंदिर हनुमानाचा. साफसफाई चालू आहे. चोडलं काही मग याच्यापेक्षा मोठा पाहिजे होता, याच्यापेक्षा मोठा. हा दांडी ना, दांडी मोठी. ना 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 टन टन टन.
फायनल लागला, एक नंबर. धन्यवाद.
जय श्रीराम.
जय श्रीराम. धन्यवाद. जय श्रीराम.
जय श्रीराम.